जालना शहरातील नागरिकांना मतदानाचं महत्त्व पटवून देण्यासाठी पथनाट्याच्या माध्यमातून शासकीय अधिकारी, कर्मचारी तसंच शिक्षकांनी काढली रॅली. मराठवाडा मुक्तीसंग्रामाच्या लढ्यावर आधारित भारतीय स्वातंत्र्याचा दुसरा लढा या ग्रंथाचे लातूरमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पश्चिम क्षेत्र प्रचार विभाग प्रमुख प्रमोद बापट यांच्या हस्ते करण्यात आलं पूजन. पुण्यात काल संध्याकाळी झालेल्या अवकाळी पावसामुळे स्वारगेट बस स्थानक परिसर जलमय. कोल्हापुरात शिवाजी विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर प्रमोद पाटील आणि कुलसचिव डॉक्टर विलास शिंदे यांच्या हस्ते महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आलं अभिवादन. अक्षय तृतीयेनिमित्त पुण्यात दगडूशेठ गणपतीला 11,000 आंब्यांचा महानैवेद्य, श्री गणेश आणि देवी शारदा विवाह सोहळ्याचंही आयोजन. अक्षय तृतीयेनिमित्त तुळजापूरच्या श्री तुळजाभवानी मातेची सालंकृत महापूजा, दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी. धुळे मतदारसंघात 85 वर्षावरील ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग मतदार आणि कोविड रुग्ण मतदार यांना मतदारांना मतदान करण्यासाठी गृह मतदान प्रक्रिया सुरू. अत्यावश्यक सेवेतील अधिकारी तसंच पोलीस कर्मचाऱ्यांनी जालना जिल्हाधिकारी कार्यालयात टपाली मतपत्रिकेच्या माध्यमातून बजावला मतदानाचा हक्क. नागपूर शहरातील नाग नदी, पिवळी नदी आणि पोहरा नदीच्या स्वच्छता आणि नदीपात्र रुंदीकरणास सुरुवात. आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये चिकलठाणा, पडेगाव आणि हर्सल घनकचरा प्रक्रिया केंद्रावर कायमस्वरूपी अग्निशमन सुरक्षा यंत्रणा बसवण्यात येणार. आज राष्ट्रीय तंत्र.